ठरलं तर मग या मालिकेच्या 14 जूनच्या भागामध्ये अश्विन कॉफी पिता पिता मोबाईलमध्ये आलेला व्हिडिओ पाहतो आणि त्याला जबरदस्त धक्का बसतो. त्याच्या हातातून कॉफीचा मग खाली पडतो. कल्पना म्हणते, अश्विन अरे काय झालं? यावरती अश्विन म्हणतो, मम्मा हा व्हिडिओ बघ. असं म्हणत तो कल्पनाला तो व्हिडिओ दाखवतो, ज्या व्हिडिओमध्ये साक्षीने प्रेस कॉन्फरन्स घेतलेली असते. कल्पना तो व्हिडिओ पाहते आणि अर्जुनला हे माहिती आहे का, हे काय भयंकर प्रकार आहे? यावरती अश्विन म्हणतो, मला ना मोबाईलमध्ये हा व्हिडिओ आलाय, दादाला हे माहिती आहे की नाही कुणास ठाऊक. असं म्हणत अश्विन खूप पॅनिक झालेला असतो. तेवढ्यात तिथे अर्जुन, सायली, अस्मिता आणि आता पूर्णाजी येतात. चौघ जण येतात. त्याच वेळेला आता अर्जुन म्हणतो, काय झालंय चैतन्य, अरे कसला व्हिडिओ, इतका का घाबरलायस? अश्विन म्हणतो, दादा दादा, आणि त्या तोंडातून शब्दच फुटत नसतो, फक्त दादा दादा बोलत तो तसाच उभा असतो. तिथे अर्जुन येतो धावत पळत आणि कसला व्हिडिओ आहे असं म्हणत अश्विनकडून मोबाईल घेत असताना आता मात्र चैतन्य पण तिकडे पोहोचतो. चैतन्य पोहोचतो आणि म्हणतो, अर्जुन सगळं संपलंय. तोपर्यंत अर्जुन तो व्हिडिओ पाहतो, ज्या व्हिडिओमध्ये साक्षी आता इंटरव्ह्यू देत असते की माझी खूप मोठी फसवणूक झालेली आहे. अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी या दोन वकिलांनी मिळून मला फसवलेलं आहे, माझ्या विरुद्ध षडयंत्र रचलंय, मला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलंय आणि या सगळ्यामध्ये केससाठी माझा फायदा घेतलाय. अर्जुन म्हणतो, चैतन्य अरे हे काय, हिला कसं काय कळलं हे सगळं, म्हणजे हिने तुझ्या विरुद्ध कसा काय आवाज उठवला? यावरती चैतन्याला पण काहीच कळत नसतं. आत्तापर्यंत माझ्याशी गोड गोड बोलणारी साक्षी अचानकपणे असा कोणता निर्णय घेईल असं त्याला वाटलंच नसतं. आता मात्र अर्जुन हे सगळं पाहत असतो आणि त्या पत्रकार परिषदेमुळे अर्जुन आणि चैतन्य यांचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी साक्षीने डाव टाकलेला असतो. तोपर्यंत सायली म्हणते, पण हे सगळं घडलं तुम्हाला कळलंच नाही चैतन्य भाऊजी? चैतन्य म्हणतो, तिने मला अजिबात कोणत्याही गोष्टीचा ताकास तूर लागून दिला नाही, माझ्याशी प्रेमानेच बोलत होती, मला कळलंच नाही की तिला समजलंय मी आणि अर्जुन एकत्र आहोत ते. इकडे साक्षीची रडारडीची नाटकं चालू असतात. पत्रकार म्हणतात, आम्हाला डिटेलमध्ये सांगा बरं, नक्की तुमच्यासोबत काय झालंय ते. यावरती साक्षी म्हणते, चैतन्य गडकरी यांनी अर्जुन सुभेदार यांच्या सांगण्यावरून माझ्याशी प्रेमाचं नाटक केलं, माझ्याशी प्रेमाचं नाटक करत त्यांनी मला फसवलं, लग्नासारख्या पवित्र बंधनामध्ये माझ्यासोबत ते अडकणार होते, साखरपुड्यासारखं पवित्र नातं माझ्याशी जोडलं आणि ते फक्त या कारणासाठी त्यांना आश्रमाची केस जिंकायची होती, बाय हुक बाय क्रुक यासाठी त्यांनी माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करायला सुभेदारांनी गडकरींना सांगितलं, म्हणून ते माझ्या इथे होते, माझ्याशी प्रेमाचं नाटक केलं, साखरपुडा केला आणि हे सगळं करून माझ्या मोबाईलचा ॲक्सेस मिळून त्याच्यामधले माझे फोटो आणि हे घेऊन ते मॉर्फ करून खोटे व्हिडिओ बनवले, माझा फोटो, माझा आवाज हा कुठेही कसाही वापरला आणि सगळे व्हिडिओ एकत्र केले आणि ते कोर्टात दाखवण्याचा प्रयत्न केला. इतकंच करून ते थांबले नाही तर माझी बदनामी करण्यासाठी त्यांनी अण्णांना पण या सगळ्यामध्ये अडकवलं. अण्णांच्या विरोधात सुद्धा मॉर्फेप व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओ दाखवला आणि तो व्हिडिओ दाखवून त्यांनी अण्णांना जेलमध्ये पाठवलं आणि त्यानंतर मी एकटी आहे या गोष्टीचा फायदा घेत माझ्याशी प्रेमाचं नाटक करत मला सुद्धा माझ्या मोबाईलचा ॲक्सेस घेऊन त्याच्यातून व्हिडिओ आणि हे करून खोटे व्हिडिओ बनवण्यासाठी हा सगळा नाटक केलं. आणि अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी नेहमी हेच करतात, नेहमी खोटे पुरावे दाखवतात आणि कोर्टामध्ये कशीही करून केस जिंकतात असं म्हणत साक्षी खोटं नाटक सगळं आता बोलत असते. चैतन्य म्हणतो बघितलंस बघितलंस किती नीच बाई आहे ही, म्हणजे आपण खोटे पुरावे गोळा करतो असं म्हणते. अर्जुन म्हणतो हे तर आपल्या केससाठी खूप भयंकर आहे, म्हणजे ती असं कसं बोलू शकते की आपण खोटे पुरावे गोळा करतो आणि हे सगळं करतो. यावरती चैतन्य म्हणतो या सगळ्यामध्ये तिचा इतकाच हेतू नाहीये, तिचा हेतू खूप भयंकर आहे, म्हणजे तिला आपल्याला बदनाम करायचं आहे, वकील म्हणून आपण कसे योग्य नाही हे तिला दाखवायचं आहे आणि त्यासाठी तिने हे सगळं केलेलं आहे. यावरती पूर्णाजी म्हणते इंटरनेट नावाचा हा भयानक जो काही राक्षस आहे ना, सोशल मीडिया नावाचा हा राक्षस, यामुळेच हे सगळं घडत आहे आणि नको ते खोटं नाटं सुद्धा सोशल मीडियावर टाकल्यावरती त्यांना वाटतं हे सगळं खरं आहे असं मानलं जाईल. यावरती अस्मिता म्हणते हे चाललंय काय, म्हणजे चैतन्य अरे तुझ्यासोबत ती तर खुश होती ना, साखरपुड्याला पाहिलं आम्ही, मग अचानकपणे हे सगळं कसं घडलंय? चैतन्य म्हणतो या सगळ्यामध्ये तिचा हेतू स्पष्ट आहे, तिला अर्जुनला आणि मला पूर्णपणे बदनाम करायचं आहे, वकिली या पेशाला आम्ही काळीमा फासणारे आहोत हे तिला दाखवायचं आहे आणि त्यासाठी तिने हा सगळा ड्रामा केलाय अर्जुनला आणि मला बदनाम करण्यासाठी. असं म्हटल्यावरती आता मात्र पूर्णाची कल्पना सगळ्यांनाच धक्का बसतो. साक्षी इकडे पुढे सांगत असते की त्यांनी मला फसवलंय म्हणून मी आज आवाज उठवताना वाटलं की स्त्री ही अबला असते, स्त्री अबला असते, ती काही आवाज उठवू शकत नाहीये, पण स्त्री ही कधीही गप्प बसत नाही आणि माझ्यासारखी स्त्री तर कधीच नाही, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी मी कधीही गप्प बसणार नाही. यावरती मग पत्रकार म्हणतात मॅडम मग तुमच्याकडे जर का असा पुरावा आहे ना की त्यांनी तुम्हाला फसवलंय तर तुम्ही एक काम करा ना, तुम्ही पोलीस स्टेशनला जा ना. यावरती मग मात्र साक्षी गडबडते, तिला माहिती असतं पोलीस स्टेशनला आपले डाळ काही गळणार नाही, कारण पोलीस स्टेशनला दाखवावा, कोर्टात दाखवावा असा कोणताही पुरावा तिच्याकडे नसतो चैतन्य आणि अर्जुनच्या विरोधात. त्यामुळे पत्रकार परिषद घेऊन बदनामी करणं हे इतकंच तिच्या हातात असतं आणि तेच ती करत असते. मग पत्रकारांनी हा प्रश्न विचारल्यावरती साक्षी सांगते काय करू कोर्टात किंवा पोलीस स्टेशनला जाऊन, दोन मातब्बर वकिलांच्या पुढे माझे काय केस चालणार, ते उलटे सुलटे परत पुरावे फिरवणार, माझे पुरावे खोटे सिद्ध करणार आणि मला न्याय मिळणार आहे का? नाही. त्यामुळे मला तुमच्या सगळ्यांच्या समोर त्यांना बदनाम करूनच न्याय मिळवायचा आहे. त्यांनी जे काही केलं ना त्यासाठी एक अबला स्त्री गप्प बसेल हे त्यांना वाटत असेल, ते मी अजिबात होऊ देणार नाही आणि आज त्यांना मी धडा शिकवण्यासाठीच हे सगळं केलेलं आहे.
का स्त्रीने गप्प बसावं? जर का पुरुष तिला फसवत आहे तर तिने गप्प बसावं? माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, या अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी यांच्याबद्दल इतकं छापा, इतके व्हिडिओ व्हायरल करा की त्यांची ही कारस्थानं बाकी लोकांच्या पर्यंत पण पोहोचू दे. हा साक्षीचा डाव असतो, जेणेकरून अर्जुन आणि चैतन्य हे दोघंही पार बदनाम होऊन जातील, हे सगळं तिला हवं असतं. इकडे आता सगळेच जण चिंतेत असतात. त्यावरती मग मात्र सायली म्हणते, सर खूप काही प्रॉब्लेम नाही ना होणार? म्हणजे तिने ह्या घेतलेल्या डिसिजनमुळे चैतन्य सरांना खूप मोठा प्रॉब्लेमला सामोरं जावं लागणार नाही ना, म्हणजे अटक वगैरे, असं म्हणत सायली आता भीती दाखवायला लागते, भीती म्हणजे व्यक्त करते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो नाही, असं काही होऊच शकत नाहीये, कारण ती पोलिसात जाणारच नाहीये, कारण तिला माहिती आहे की तिच्याकडे ठोस असा कोणता पुरावाच नाहीये की ज्या पुराव्याच्या आधारावरती ती पोलिसात जाईल आणि पोलिसामध्ये कंप्लेंट करून ती चैतन्याला अटक करू शकेल. पण या सगळ्यामध्ये यावरती सायली म्हणते, सर पण काय? आता अर्जुन एकदमच गप्प बसतो. अश्विन म्हणतो, दादा पण काय, काय बोलतोयस तू, काय होऊ शकतं, सिच्युएशन कशी होऊ शकते? यावरती अर्जुन काही बोलायला मागत नाही, पण चैतन्य त्याचं वाक्य पूर्ण करतो आणि चैतन्य म्हणतो, पण या सगळ्यामध्ये आपण आत्तापर्यंत जे पुरावे गोळा केलेत ना ते सगळे पुरावे म्हणजे डिस्ट्रॉय होऊ शकतात किंवा सगळे पुरावे नील होऊ शकतात, त्या पुराव्यांना काही अर्थ राहणार नाही, असं म्हणत आता चैतन्य सगळी घटना सगळ्यांच्या समोर आणतो. अर्जुन म्हणतो, हो, हिने अशी खेळी खेळले ना की आपण या केसमध्ये पुन्हा झिरोवरती आलेलो आहोत, पुन्हा या सगळ्यामध्ये आपण झिरोवरती आलोय आणि झिरोवरती आल्यामुळे पुन्हा ती सगळे पुरावे तिच्या बाजूने फिरलेले आहेत. पूर्णाजी डोक्याला हात लावते. तोपर्यंत आता इकडे तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला असतो. साक्षीने पत्रकार परिषद घेतलेला व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाल्यामुळे आता सुभेदार, गडकरी यांना सगळ्यांना फोनवरती फोन यायला सुरुवात होते. सगळ्यांना उत्तर देताना नाकी नऊ येतात. अर्जुनला कॉल येतो त्यांच्या क्लायंटचा, त्याच्या फील्डमधल्या वकिलांचा की काय आहे हे सगळं. यावरती अर्जुन सांगत असतो, नाही, हे आमच्या विरुद्ध खोटं षडयंत्र रचण्यात आलेलं आहे आणि या खोट्या षडयंत्रामुळे आम्हाला अडकवण्याचा प्लॅनिंग करण्यात आलेला आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन बोलण्यासाठी दुसरीकडे जातो. तोपर्यंत कल्पना म्हणते, नाही नाही, यानं या साक्षीने खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवलाय, आपल्याला बदनाम करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. आणि तोपर्यंत चैतन्याला पण कॉल येतो. चैतन्याला पण सगळेजण फोनवरती प्रश्नांचा भडीमार करत असतात की काय आहे हे, किती खरं आहे, तुम्ही का फसवलं तिला. एक न 100 प्रश्नांची उत्तरं देत असताना कल्पना म्हणते, आता हे प्रकरण आपल्या घरापर्यंत येऊन ठेपलेलं आहे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये आपल्याला या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार. या साक्षीने आपल्या घरापर्यंत खूप मोठं संकट आणून ठेवलेलं आहे.
तोपर्यंत अश्विनला सुद्धा कॉल आलेला असतो. अश्विन, चैतन्य आणि अर्जुन तिघजण फोन कॉलवरती लोकांना समजवत असतात की साक्षी खोटं बोलते, आम्ही असं काहीही केलेलं नाहीये. पण एक झालं की एक, एक झालं की दुसरा, असे कॉल चालूच असतात. चैतन्य खूप चिडतो. या साक्षीने मला तर बदनाम केलं पण माझ्यासोबत अर्जुनला पण, आता ह्या साक्षीला मी काही सोडत नाही असं म्हणत रागारागात चैतन्य साक्षीच्या घरी जायला निघतो. तोपर्यंत इकडे आता कल्पना म्हणते, अर्जुन अरे बघ ना, तो डोक्यात राग घालून गेलाय, तिकडे जाऊन काहीतरी भयंकर करेल असं मला वाटतंय, तू जा ना. यावरती अर्जुन म्हणतो हो मम्मा. असं म्हणत अर्जुन आणि सायली चैतन्याच्या मागावरती धावत पळत साक्षीच्या घरी जायला निघतात. आता सगळ्यांना चिंता वाटत असते, तिकडे जाऊन चैतन्य असं काहीतरी करेल आणि उगाचच नको त्या प्रकरणामध्ये अडकेल, म्हणून धावत पळत अर्जुन आणि सायली त्यांच्या मागावरती निघतात. चिडलेला चैतन्य साक्षीकडे येतो आणि काय ग खोटारडे, काय चाललंय तुझं? साक्षी म्हणते ये ये ये, अगं सेलिब्रेट करायचंय, तू सुद्धा मला जॉईन कर, आफ्टर ऑल तू माझा होणारा नवरा होतास ना, असं म्हणत साक्षी आता चैतन्याला अधिक छेडायला लागते. यावरती चैतन्य म्हणतो तुझं खरं रूप तरी कोणतं ग? यावरती साक्षी म्हणते हे मी तुला विचारायला पाहिजे, तुझं खरं रूप कोणतं रे, म्हणजे तू माझ्याशी प्रेमाचं नाटक करतोयस. चैतन्य म्हणतो जोपर्यंत तुझं सत्य कथा मला माहीत नव्हती ना, जोपर्यंत तुझं खरं रूप मला माहीत नव्हतं ना, तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं, पण ज्या दिवसापासून मला समजलंय ना की तू किती कपटी आहेस, तू माझ्याशी प्रेमाचं नाटक करतेस, त्या दिवशी तुला संपवण्याचा मी विचार केला. पण तू काय म्हणतेस ग त्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही खोटे पुरावे गोळा करतो, तू मला बदनाम केलंस, तू अर्जुनला पण बदनाम केलंस. अगं खोटे पुरावे आम्ही कधी गोळाच केले नाही, आमच्या वकिली प्रोफेशनवरती डाग पाडण्याचा हा प्रयत्न करतेस, तुझी हिंमत कशी झाली अर्जुनला बर्बाद करायची, असं म्हणत चैतन्य खूप चिडतो. यावरती साक्षी म्हणते काय तू काय बोलतोयस? चैतन्य म्हणतो हो, आणि दुसऱ्यांचा जीव घेण्याचं तुझं हॉबीच आहे ना. माझ्या मित्राचा ज्या वेळेला मला कळलं ना की कुणाल सारख्या मित्राचा तू फाशी द्यायला लावलीस, त्याच क्षणाला मी ठरवलं की तुला धडा शिकवायचा. साक्षी म्हणते ओ I C, म्हणजे असं आहे का, म्हणजे तुम्हाला फायनली समजलंच आहे की त्या कुणालला माझ्यामुळे फाशी घ्यायला लागली. अच्छा, म्हणजे आत्ता माझ्या प्रकरण लक्षात आलेलं आहे की कुठून हे सगळं सुरू झालं ते, म्हणजे तुला समजलेलं आहे तर हे सगळं. पण ठीक आहे, समजलं तर समजलं, पण तू लवकरच सावध हो बरं का, नाहीतर तुझ्या मित्रासारखी तुझी अवस्था होणार नाही याची तू काळजी घे. चैतन्य म्हणतो ती अवस्था माझी नाही होणार आहे, ती अवस्था तुझी होणार आहे, तुझी. तू जे मला करायला लावतेस ना, माझ्या मित्राला करायला लावलंस ना, ती अवस्था तुझी नाही ना केली तर नाव नाही सांगणार चैतन्य गडकरी. आणि तुझीच काय तर तुझ्या वडिलांना पण फाशीच्या तख्तापर्यंत नेऊन ठेवेन ना, तेव्हा शांत बसेन. तुम्हाला दोघांना शिक्षा झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं म्हणत चैतन्य साक्षीवरती खूप चिडतो आणि माझ्या मित्राचा बदला घेण्यासाठी मी काहीही करू शकतो आणि माझ्या अर्जुनला तू बदनाम करू शकत नाहीस, तुझ्या अण्णांना फाशीपर्यंत पोहोचवेन.
असं वाक्य निघाल्यावरती साक्षी चिडते, आपला स्वतःचा संयम संपवते आणि डायरेक्ट ती आता चैतन्याची कॉलर पकडते. हिंमत कशी झाली माझ्या अण्णांच्या बद्दल बोलायची? माझ्या अण्णांच्या बद्दल एक शब्द मी ऐकून घेणार नाही, खबरदार चैतन्य, असं म्हणत तिकडे असलेला एक लोखंडी फुलाचा वास ती उचलते आणि चैतन्याच्या डोक्यात घालायला निघते. तेवढ्यात चैतन्याला वाचवायला तिकडे अर्जुन येतो आणि खबरदार, चैतन्याच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी गाठ माझ्याशी आहे, नालायक साक्षी, तुझी हिंमत कशी झाली चैतन्यावरती हात उगारायची, असं म्हणत आता मात्र साक्षीला आता अर्जुन आणि सायली अडवतात. साक्षी म्हणते, अरे बापरे अर्जुन सुभेदार, मला वाटलं इतका सगळा प्रकार घडल्यावरती तुम्ही ना तोंड लपवून कुठेतरी बसला असाल, इतकी मोठी पत्रकार परिषद झाली, इतकी तुमची बदनामी झाली, तरी सुद्धा तोंड वरती करून इकडे माझ्याशी बोलायला येतात. अर्जुन म्हणतो, खबरदार, तुझं तोंड सांभाळून बोल. तू काय सांगितलंस पत्रकार परिषदेमध्ये की या सगळ्यामध्ये आम्ही दोघं जण खोटे पुरावे गोळा करतो आणि केस लढतो का? हिंमत कशी झाली तुझी हे बोलायची? साक्षी म्हणते, जशी तुमची हिंमत झाली ना मला फसवायची तशीच माझी हिंमत झाली. यावरती सायली म्हणते, सर हिच्या तोंडाला कुठे लागतंय, हिच्या तोंडाला लागू नका, आपली बाजू सत्याची आहे, सत्याचा असत्यावरती नेहमी विजय होतो, त्यामुळे हिच्या तोंडाला न लागता आपण इकडून निघून जाऊया. पण एक गोष्ट लक्षात ठेव साक्षी, हे सगळं प्रकरण तुला खूप महागात पडेल, या सगळ्याचा तुला जाब द्यावा लागेल. साक्षी म्हणते, जाब द्यायचा ना तो द्यायचा तेव्हा मी देईन, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघा आणि ह्या तुमच्या बोलक्या भावल्याला इथून घेऊन जा. यावरती सायली म्हणते, अर्जुन सर, चैतन्य सर, चला इथून, इकडे थांबण्याची काही गरज नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, तुझ्या पापाचा घडा भरलाय, या सगळ्यामध्ये आम्हाला अडकवतेस ना, नाही तुझं सगळं खोटं उघडं पाडलं ना तर बघ. यावरती साक्षी म्हणते, जा जा, काय करायचं ते करा, पण आत्ता इथून निघा आणि तुमच्या या बोलक्या भावल्याला घेऊन निघा. यावरती अर्जुन म्हणतो, चैतन्य चल, इथे थांबण्यात काहीच अर्थ नाहीये. असं म्हणत अर्जुन, चैतन्य, सायली तिकडून निघून जातात. साक्षी मगरूरपणे हे सगळं पाहत असते आणि इतकंच करून साक्षी थांबत नाही, तर ती विचार करते, याचाच प्रकरण पेटलंय, याचा मी कसा फायदा घेते ते बघ अर्जुन, तुझं अख्खं करिअर मी बर्बाद करून टाकेन. आणि आता क्लायंटपर्यंत ही बातमी पोहोचलेली असते की अर्जुन आणि चैतन्य हे खोटे पुरावे गोळा करतात, त्यामुळे आतापर्यंत अर्जुनच्या फर्मला मिळालेले सगळे क्लायंट आता तिकडे येतात. हा पण साक्षीचा डाव असतो. क्लायंट नॉर्मली बोलायला येतात, पण त्याच्यासोबत साक्षीची माणसं धिंगाणा घालायला येतात आणि क्लायंट म्हणतात, अर्जुन सुभेदार, आम्ही तुमच्यावरती खूप मोठा विश्वास ठेवून ही केस दिली होती, पण तुम्ही काय केलं? अर्जुन म्हणतो, हे बघा, हे सगळं खोटं आहे, कोणत्याही प्रकारचा फ्रॉड मी करत नाही, कोणत्याही प्रकारचे खोटे पुरावे मी गोळा करत नाही. पण इकडे ते क्लायंट नॉर्मली बोलत असले तरी साक्षीची माणसं अटॅक करायला लागतात, मुद्दाम तिकडे राडा करतात, जेणेकरून प्रकरण चिघळेल आणि आता काहीतरी गडबड होईल. आणि घडतं पण तसंच. इकडे सगळेजण पेटतात, मग अर्जुन पण चिडतो, मारायला आलेल्या एखाद्या व्यक्तीला अर्जुन पण ढकलतो. या सगळ्या वादामध्ये मुद्दाम साक्षीचा माणूस तिथली आता चप्पल उचलतो आणि अर्जुनला मारण्यासाठी फेकतो. अर्जुनपर्यंत ही चप्पल पोहोचण्याच्या आधी सायली तिकडे पोचते आणि ती चप्पल पकडते. अर्जुनपर्यंत येणारा प्रत्येक संकट सायली उचलून घेणार याचा तो इशारा असतो. अर्जुनच्या समोर खंबीर उभे राहा, खबरदार माझ्या नवऱ्यावरती असा वार केलात तर, असं म्हणत सायली आता ठामपणे अर्जुनच्या समोर उभी असते.